राम राम मंडळी, कलम तीनशे दोन vlogs या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज मला यात्रेविषयी थोडी माहिती द्यायची होती. एकोणीस सीट अजून बाकी आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आणि शेवटची ट्रिप राहणार हे तुम्हाला माहिती आहे, कारण मी बारा ऑगस्ट या दिवशी ग्रहण आहे, त्या दिवशी नलखेड्याला जाणार आहे. कोणाला जर मला भेटायचं असेल तिथं किंवा माझ्या हाताने काय हवन बिवन माझ्यासमोर करायचं असेल तर बारा ऑगस्टपर्यंत वाट पाहावी लागेल. नंबर दोनचा मुद्दा, ह्या वेळेस थंड प्रतिसाद मिळाल्याचं कारण थंडी मारण्याची पडली, म्हणजे आपले डोके लय फास्ट चालत्यात, गारच लय. ह्या यात्रेचा आणि त्या गारचा चुकून सुद्धा काही संबंध नाही. त्या अख्ख्या गाड्याला एवढंसं बीड सुद्धा नाही कुठं, पूर्ण वातानुकूलित गाडी, गरम गाडी, म्हणजे त्याच्यात काही खिडकी नाही. काय आला त्या गारचा संबंध? तिथं जातोय दिवसा, संध्याकाळी हवन करून उरकतो. हवन बी जाळ चाललेला बडा बडा मोठं, काय त्या थंडीचा संबंध आला? अशी आपले डोके फास्ट चालत्यात, चलून द्या. विषय असा असतो की तुम्ही एवढं माझ्यावर प्रेम केलं, एवढा जीव लावला चॅनलला, एवढे सगळे सपोर्ट केला, प्रत्येकाच्या घरी जाणं मला शक्य आहे का हो? पण त्या निमित्ताने काय होतं, मी त्या गाडीत जातो, गाडीमध्ये ड्रायव्हर शेजारी पुढं बसतो आणि मग कुणाच्या काय वैयक्तिक समस्या एक बोलता येतं. पंधरा सोळा तासाचा प्रवास आहे, चर्चा करता येते, त्याच्यावर काय तोडगा निघेल का ह्याच्या संबंधी चर्चा करता येते, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. त्याच्यामुळं ब म्हणजे नको तिथं आडवं लागण्यात माझ्या नाही, असा विषय. आता हे झालं की हा विषय आपण स्टॉप करतोय, कारण आता मी असं समजतो, मी चांगली गोष्ट आहे ती की लोकांच्या समस्या, त्यांना काय असणार दुःख, दारिद्र्य, धनलक्ष्मी, आडीअडचणी, वाद विवाद करणी, अमकं तमकं हे सगळं संपलंय. दुसरी गोष्ट, जर त्यांना तशी तीव्र इच्छा असेल तर मला ते फोनद्वारे संपर्क करू शकतात, पण प्रत्यक्षात नलखेड्याला मी येऊ शकत नाही, कारण इतकं ट्रॅव्हलिंग प्रत्येक वेळी मला पण शक्य नसतं. आणि एक तारीख जवळ येते, आता येऊ तिथून आलो की मला थोडंसं काही लग्न जमावण्याकडं शंभर टक्के भर द्यायचा आहे, माझ्या हाताने ही सत्कर्म करायचं आहे. आणि नवरदेव हजारांनी शिल्लक आहे, ध्यानात ठेवा, मुली नाहीत. त्याच्यामुळे जेवढ्या मुली पालकत्व म्हणून किंवा माझ्या संपर्कातून उपलब्ध होतील तेवढ्याचा एक सामुदायिक विवाह सोहळा याची दे याची डोळ्या मला बघायचा आहे. त्याच्यामुळं सगळ्यात एकच माणूस सगळ्या गोष्टी करू शकत नाही. आत्ता हे जी ट्रिप आहे बागलामुखीची, ह्या एकोणीस जागा लवकर भरतील अशी अपेक्षा. आता आपण आपल्या स्टोरीकडे जाऊ. विषय असा आहे, मुंबई, मुंबईचं कांदिवली, डोंबिवली, बोरिवली अशी नावं आहेत त्याची, आणि सलग रे अशी ट्रेन येते, तुम्हाला सगळ्याला माहिती आहे. चाकरमाने जाते येत्यात सगळं, ते एक वेगळंच जीवन असतं, फास्ट जीवन असतं, ग्रामीण भागासारखं नाही. दिले आपले गुरं चारायला सोडून बसला सावलीखाली निवांत मोबाईल बघत, असं नसतं तिथं, लय फास्ट लाईफ. ह्या मुंबईमध्ये गणेश नरसिंग धुपिया हा ग्रामीण भागातला पोरगा आहे आणि त्याचा मित्र आहे अशोक, हे ग्रामीण भागातले. दोघांची घरं एकमेकाच्या समोरासमोर. हे कोरोना पिरियड चालू व्हायच्या आधी आले बा, म्हणले हाताला काम नाही, शेतीत उत्पन्न नाही, काय परवडत नाही, चला आपलं मुंबईला काम शोधू. तर त्या ठिकाणी मुंबईला आले आणि रॉकी रोल्स मोठं नाव आहे, three star five star hotel तसलं रॉकी रोल्स, त्याच्यामध्ये त्यांना जॉब मिळाला आचारीपणाचा. आचारी दोघं पण कामाला लागले आणि जीवलग मित्र आहेत ते. मित्र असे आहेत की लहानपणापासून कुया खेळायच्या, गोट्या खेळायच्या, जा सुरपारंब्या खेळायच्या, अशा प्रकारचं. म्हणजे ज्यांच्या खेळ उपलब्ध होते, कुठं उन्हाच्या सुट्टीत पवायला जायचं, मवाळ काढायची मधाला, हे सगळ्या ग्रामीण भागातल्या गमती जमती असतात. सिटीतल्या लोकांना ते त्या मुलांना ते सुख मिळत नाही, ते फार फार तर गेम खेळतील असे व्हिडिओ कॉलिंगवर असं. पण ते ग्रामीण भागाचा वेगळा विषय असतो. दुसऱ्याच्या पपाया कायरिया चोरण्यात तर वेगळीच मजा, बोरं चोरण्यात असं असतं. हे दोघं जण आले, रा तिथं राहिले. राहिल्यानंतर त्यांनी पोईसर या ठिकाणी रूम भाड्याने घेतली. हॉटेलमध्ये जायचं. मग आता मिसरूट फुटल्यावर माणसाला कसं आहे, असं वाटतं मी लय मोठा झालो, मी लय झाटमन झालो, होऊन द्या. मग एक मानसिकता असते. मग मोठे लोक जे करतात ते आपण केलं पाहिजे. मग त्यांनी सुरुवातीला बियर घ्यायला सुरुवात केली, नंतर हळूहळू प्रवास क्वार्टरकडे गेला. असं आहे, बियरमध्ये अल्कोहोल नऊ टक्के, क्वार्टरमध्ये शेहेचाळीस टक्के, हा झिंगाट. मग झिंगाटून संध्याकाळी घरी यायचं, मग रस्त्याने काहीतरी खायचं की पण हाताने बनवून खायचे, मग असा विषय आला. करोना करोना जसा आला तर तुम्हाला माहिती लॉकडाऊन पडलं. लॉकडाऊन पडलं की हे म्हणले इथं काय लय माणसाची गर्दी आहे बुवा, त्या स्मशानभूमीकडून सारखा दूर निघतोय आपला हला बुवा इथून. जशी थोडी सवड मिळेल तसे ते पाटकुनी गाव गाठलं त्यांनी. गावाला गेले, हा त्याच्या अशोक त्याच्या घरी गेला, हा गणेश त्याच्या घरी गेला, पण घर समोरासमोर, मैत्री कायम. मग रस्त्यावर निघालं तर पोलीस काठे हाणायची, फिर फिरायला स्वतंत्र नाही, काय नाही, करायचं काय. मग यांनी डोकं लावलं, म्हणले आपण पत्ते बित्ते खेळ जाऊ दुपारच्या, नाही का निवांत. सगळे असेच टाइमपास चालला होता, कॅरम खेळ, पत्ते खेळ, तुम्हाला माहिती आहे. हा गणेश दुपिया आणि त्याचा मित्र अशोक पत्ते खेळायला बसली की अजून दोन माणसं तिथं वाढली, त्या अशोकची बहीण आणि अशोकची आई. चौघजण टाइमपास, त्यात तेव्हा काय खायचं प्यायचं आणि ऐश करायची नुसती. गणेशची नजर त्याच्या बहिणीवर जशी पडली ह्या अशोकच्या, तेव्हा ती बारीक होती, आता थोडी मोठी झाली होती.
तसं याचे नट पत्रा अमकं तमकं हलायला लागलं थोडं. बघा असं असतं, ही गुन्हा घडतो कशामुळं, ज्या वेळेस तुम्ही एखाद्या नात्यात वाहून घेता, एक आता मैत्रीचं नातं आहे सगळ्यात बेस्ट तुम्हाला सांगतो, आपली बहीण आपली बहीण आणि मित्राची बहीण सुद्धा आपली बहीण, हे समीकरण डोक्यात धरलं तर टिकतंय बुवा. हा, त्याला म्हणायचं खास बापाच्या पोटचा माणूस. ते संस्कृत आपल्या जी शिकवले संस्कृती त्याला तडा जाऊन देत नाही. माझी आई आई, मित्राची आई सुद्धा माझीच आई, त्याला म्हणायचं खास माणूस. पण काही अवलादी अशा असतात की माझं ती माझं आणि मित्राचंही ते अंगाखाली घ्यायला मिळते का, अशा अवलादीपासून कृपया दूर राहावे. नाही दोन हजार सव्वीसला तुमचा खतरनाक शॉट होणार आणि स्टोरी फक्त मीच सांगणार, ध्यानात ठेवा. लांब ठेवायची, पारखी नजर ठेवायची. त्या पोरीचं तर जमलं बा, आता ह्यांचं जुळलं असन. हा म्हणला मला जायचे आता, नंतर लॉकडाऊन हटलं, म्हणला मला जायचे काम आहो, चल आपलं काम धरू, पैसा बाला तर मैत्र बाला, एक जुनी म्हणे पैसा बाला तर मैत्र बाला. मग गेला त्यो त्यो गणेश काय म्हणला, तू पुढं जा, मी मागून येतो दहा पंधरा दिवसांनी, कारण त्याला शॉट काढायचा होता त्याच्या बहिणीबरोबर मागं, लक्षात घ्या. त्याला पाठवून दिला भावाला पुढं, मित्राला, आणि झाला असेल त्याचा रंगारंग कार्यक्रम चार दोन वेळा. आणि ती नवीन वय तुम्हाला माहिती आहे, अन्न बिन्न नाग बी काय सुचत नाही त्यावेळेस, फक्त परपुरुषाची बॉडी आणि परपुरुषाला दिसती स्त्रीची बॉडी, हे असलंच चाललंय जगात तुम्हाला सांग. त्यांनी केला चार दोन वेळा रंगारंग कार्यक्रम, आला तो गणेश मागून आल्यावर तुम्हाला वाटतं का गप गप बसतात का? नाही नाही. हॅलो कुठे, सकाळपासून तुझा आवाज नाही ऐकला, तुझा फोन नाही ऐकला, तुझा आवाज नाही ऐकला तर मला करमत सुद्धा नाही अजिबात. हा, आणि काय खाल्ली का, जेवली का, हागायला गेली का, काय मारा, हे असलं चाललंय जगात, तास तास त्या फोनवर. आता हा जो गणेश म्हणायचा, कोणाला फोन आहे र, आपलं सामान आहे म्हणला एक, बघा सामान आहे. मग म्हणला जुळत, ह्याला काय माहिती याचीच बहीण आई आहे म्हणून, लक्षात घ्या. म्हणला माझं सामान आहे, माझं बोलतोय बरं, म्हणलं सांग की, सांगणार नाही, तो टॉप सिक्रेट आहे म्हणला, तर काय सांगत नाही मारायला. हे असं दहा पंधरा दिवस त्याचं चाललं होतं. त्यांनी कसा सेक्स केला, त्यांनी कसा कार्यक्रम केला, हा तो त्या मित्रांना बाकीच्या सांगायचा, पण नाव न घेता. हा बी ऐकायला तिथं, त्याला काय माहिती याचीच बहीण आहे म्हणून. म्हणजे असा विषय, दुनियाच अशी आहे सगळं सांग. एक दिवस काय झालं, ही गेलं बाथरूममध्ये ना आला ना फोन, आंघोळी बिंगोळीला गेला असेल, दहा पंधरा मिनटं काय माणूस बाहेर निघू शकत नाही. फोन आला, ते नंबर बघितला, नंबर तो ओळखीचा वाटला. ओळखीचा कशाचा, तो नंबर ह्या अशोकच्या आईचा होता.
काय नंबर ह्याला म्हणलं ह्याच्याच नंबर फोन करतोय, काय भानगड आहे. मग त्यांनी जरा चाचारला, म्हणला खात्री करून घेऊ. हा आला, नंबर बघितला तिथं, हा बी दुसरीकडे बाहेर गेल्यास नाटक केलं. तो आला की नंबर बघितला, चाच पडला जरा, परत त्याच नंबरवर कॉलिंग केलं आणि झालं बोलणं चालू. ह्याचा मित्र लहानपणीचा बालपणीचा लंगोटी यार, याला असं वाटलं, एक मनात त्याच्या फिट खटकी बसली, माझ्या आईच ह्यानी पाठवली का काय. बरं ती आई बी सख्खी नव्हती त्या अशोकची, लक्षात घ्या, सावत्र आई होती, पण असं ना, पण आई आहे, माझी आई पाठवली का काय यांनी, आणि शी असाच करतो का रंगारंग कार्यक्रम. नाही नाही नाही, नाही याला संपवला पाहिजे, खलास केला पाहिजे. बघा दुनिया कशी, म्हणजे होती समजा त्याची बहीण, पण ती बहीणला काय फोन नसल्यामुळं ती आईच्या मोबाईलवर फोन करायची, आणि याला वाटलं माझीच आई यांचा रंगारंग कार्यक्रम चालू आहे, इतकी बेकार दुनिया आहे. या तो थोडा गपगपच राहायला लागला बा. आणि ह्याचं नेहमीच चालू की आज मोबाईलमध्ये किस दिला आणि अमकं केलं, ह्याच्यासमोर ह्याची इतकी तळपायाची आग मस्ताला गेली. म्हणला आपण काय गांडू बिंडू आहे का, म्हणला आपण ह्याचा बदला घेतला पाहिजे, आपण याला धडा शिकवला पाहिजे. तारीख उजाडली अठ्ठावीस जाने जानेवारी दोन हजार बावीस, भयानक परिस्थिती. संध्याकाळी सात वाजता हॉटेल मालकाने यांना रिलीज केलं. तिथून बाहेर जसे आले त्या दिवशी पगारचाही दिवस होता. त्या दोघांना बाहेर जसे पडले खुश झाले, पण एक एक हाणली. हा अशोक तिथून चलत जात, अर्धा किलोमीटर अंतर होतं, ते काय बस आणि रेल्वे करत नव्हते, आपलं चलत चलत रेल्वे रेल्वे रूळ होता, रेल्वे लोकलचा, त्याच्या कडेकडे चलत यायचं आणि शॉर्टकट होता. एका एक म्हणजे रस्ता हे ओलांडलं नागरी वस्ती की पलीकडे यांची रूम, वीस मिनिटाचा रस्ता. त्या गणेशचा मर्डर करायसाठी ह्या अशोकनी डोकं लावले, दहा अर्धा चाकू आधीच आणून लपून ठेवला जवळ स्वतःच्या. यांनी पाजली त्याला, दोनशे जाऊ दे म्हणला माझं, आज कार्यक्रम कसा तराट करून टाकतो म्हणला. हा चलत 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 त्या झाडापाशी तिथं आले. शेजार रेल्वे रूळ होता आणि पाऊल वाट होती. अशोकने डायरेक्ट त्या गणेशला म्हणलं, तुझं माझ्या आईबरोबर लपड आहे का नाही खरं सांग. च्या आईला त्याला तर आघातच झाला. आईला म्हणलं ह्याला कळलं का काय? म्हणला अजिबात नाही, मी शपथेवर सांगतो अजिबात नाही. मग तू कोणासंग बोलतोय ते मी आता याचीच बहीण आहे म्हणलं, तो कायला सांगन, मी सांगू शकत नाही, पण तुझ्या आईबरोबर नाही हे मात्र नक्की. म्हणला मग मोबाईल कसा माझ्या आईचा आहे बरं का. तो म्हणला एकसारखं नंबर असतात, एक नंबर फरक असेल काय असेल, तुझी शंका काढून टाक. त्याने आपलं सारव सारव, पण ही बी आतून कुचंबलंच होतं. म्हणलं आता आपलं उघड्यावर होतं तसंच. लफडी करणारा लय लपून छपून केलं ना. तर आता काल मला एक जणाचा फोन आला होता, आता मला सांगावं लागतं अशा गोष्टी तुम्हाला.
म्हणला आमच्या गावातून एका पुढाऱ्याबरोबर एका ग्रामपंचायत सदस्याची बायको बाहेर पुण्याला शॉपिंग करताना मी बघितली. बघा आता इथं लाथाळ म्हणजे माणसाचं मध्ये भीतीला च्या डोळं नाही कान बी असतात आणि डोळे बी असतात. हे असं लांबून बघितली त्यांनी लगे. आता आपल्याकडे कसं आहे, बघितले ना कोण आणि तसं खरं बी असतं. अर आता ही लॉजवर जाणार रागारांग करा काय संबंध आहे का यायचं असतं असं. त्याला म्हणलं जाकली म्हणून सव्वा लाखाची, तू तिच्या नवऱ्याला सांगणार ते तिचा मर्डर करणार, तसलं काय करू नको, शांत राहा तू. आणि कायदेशीर एक बाई नवरा असताना दुसऱ्या पुरुषाची संबंध ठेवू शकते, प्रश्न नैतिकतेचा इथं. लगेच सुरीन मारामारी करू नका तुम्ही, न्यार राहा. नाही मला आटला काय करायचे म्हणा, पण ते सांगणार अख्ख्या गावभर होणार आहे, ध्यानात ठेवा. जे असंच असतं. ह्या घटनेमध्ये त्या अशोकनी तो काय कबूल व्हायना, जी सुरी काढली म्हणता ते गळा बिळा सपासप वार करा सुरू. अचानक झालेल्या आघात, शिवाय दहा रुपयाला दहा रुपयाला माणसाची पन्नास टक्के ताकद कमी होते, लक्षात ठेवा. कळत नाही, सुधरत नाही काय त्याला, लेट करंट लागतो. वार केले आणि पडलं ते खाली. खाली पडलं की यांनी याच्या टांगड्या धरल्या. ज्याला मारलं तो गणेश नरसिंग दुपिया, त्याच्या खिशामध्ये मोबाईल होता. तो वडीत वडीत खरडीत त्याला त्या रोडावर नेऊन टाकलं. त्याने तिकडून मालगाडी येत होती, हा, आणि मालगाडी काय त्याला ब्रेक नसतो, सनाट, त्याला काय स्टॉप नव्हता, फार तुकडं तुकडं करून टाकलं. फक्त मी जे म्हणतो नियती कुठंतरी असते, ते नियती अशी होती की वडीत वडीत ना त्यांनी रेल्वेच्या रुळापासून पाच फूट अंतरावर ते मोठालं खडं असतात असं, त्या खड्यापाशी याच्या खिशातला मोबाईल फक्त खाली पाडला. याला काय तो रात्रीचा गावला नाही, गेल निघून. आणि यांनी ते बघितलं बी नसेल तडाख्या त्याचा मोबाईल बिबाईल दुनियादारी. गाडी गेली, तुकडं तुकडं झालं, हा आला घरी निघून, जसं काय काय घडलंच नाही. रक्ताने भरलेले कपडे जाळून टाकले त्यांनी पुरावा नष्ट करायसाठी. आणि जसं काय घडलंच नाही, चायनीज आणलं रेडीमेड, खाल्लं आणि झोपला. झोप तरी कुठे येते. आता घरचे फोन करतात ना रोज, पोरगं कुठे आहे कुठे, फोन यायला लागले, चौकशी व्हायला लागली. अशोकला सगळ्यात जास्त फोन यायचे का, ती एकत्र राहत होते ना, कुठे आहे रे तू, गणेश गणेश कुठे, गणेश कुठे? अरे मला कालपासून मीच त्याला शोधतोय, मला माहित नाही कुठे. बरं, <coughs> दिनांक अठ्ठावीस जानेवारीला घडलेली घटना एकोणतीस जानेवारीला सकाळच्या पारी रेल्वे कर्मचाऱ्यांनी ते तुकडं बघितलं, बा मानवी बॉडी, ती श पॅन्ट शर्ट असं ते होता सगळा प्रकार, चिन्ह विचिन्ह. पोलीस आले, रेल्वे पोलीस वेगळे असतात, आपले स्थानिक पोलीस वे वेगळे असतात. त्यांनी ते पंचनामा केला आणि तिचे मोबाईल ते पोलिसांना मिळाला. ही सुद्धा नियतीच करते ध्यानात ठेवा. त्याच्यामुळे कोणाच्या हत्या बित्या भानगडीत पडू नका, ही सुद्धा नियती करते. ते मोबाईल सापडल्यावर सगळं काम सोपवून गेलं. त्याच्यावरून नंबर दाबायला वाजला मोबाईल, उचलला पोलिसांनी. अरे म्हणले गणेश कुठे आहे तू? गणेश नाही, मी आम्ही पोलीस बोलतोय, अशी अशी बॉडी सापडलेली आहे, जरा आयडेंटिफाय करायला ओळखायला या बा तुम्ही. घरच्यांना काय थोडा कालवा आहे का मग, सगळा आरूढ.
बॉडी आयडेंटिफाय केली, घरच्यांनी ओळखली, म्हणले एकच हेच होता बरोबर, फक्त सगळं लोकेशन एकत्र, सगळे एकत्र, कॉल डिटेल्स एकत्र. हां, कुठेही पळून जायच्या आधी हा सम्राट अशोक उचलला. उचलल्यानंतर त्याला तिथून आणला बा, त्याचा व्यवस्थित खातिरदारी केली. त्याच्यानंतर तो कबूल झाला की कशामुळे केलं. म्हणले माझ्या आईसंग याचं अनैतिक संबंध होत असतं तसं. आईला बोलून घेतलं, म्हणले असं काहीच नाही. मोबाईल नंबर हा कस काय? म्हणली तिथं आमची प्राची घेत होती मोबाईल माझा फोन करायला, आणि बाहेर जाऊन बोलायला पट्टा, मला वाटलं मैत्रिणीचीच बोलती. म्हणजे बघा कसं आहे, डोळ्यांनी प्रत्यक्ष पाहिल्याशिवाय विश्वास लोकांच्या बोलण्यावर ठेवू नका. ह्या प्राचीनी यांचं हे लफडं आणि याच्या पायी एक सोन्यासारखं पोरगं गेलं, पण ते बी सोन्यासारखं, ते बी लफडं करतच होतं ना. पण ते विषय कसा आहे आता, आईची शंका आईबद्दल आणि होती कोण बहीण, अशा प्रकारे ह्याचा कार्यक्रम करेक्ट झाला. आणि अनैतिक संबंधातून ही अशा प्रकारच्या लाखोच्या हत्या झाल्यात आणि दोन हजार सव्वीसला पण काही हजार होणारच आहेत. हां, फक्त माझ्या मनापासून इच्छा आहे की तुमचा त्याच्यात नंबर नसावा. हां, माझ्या जागेवर मी परफेक्ट आहे, माझ्या जागेवर मी जर झालीच तर शब्द देतो तुम्हाला, रंगून रंगून सांगितल्याशिवाय राहणार नाही. रामकृष्ण हरी.